दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस एकूण सहा वर्षानंतर काल रेल्वे ग्रुप डी ची ऍडव्हर्टाईज आली. बत्तीस हजार जागांची ऍडव्हर्टाईज आलेली आहे आणि त्याच वेळेस अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे महत्वाचे असे प्रश्न निर्माण झालेले असतील. जसं की बघा, दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीस मध्ये मागील भरतीमध्ये जागा किती होत्या, बरोबर आहे. दुसरा मुद्दा तो म्हणजे किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि मागील दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसचा नेमका आर आर बी ग्रुप डी चा कट ऑफ किती लागला होता. यावरून तुम्हाला एक अंदाज येईल मित्रांनो की आपण वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये कोणकोणत्या झोनमधून कशा प्रकारे फॉर्म भरणं गरजेचं आहे. आत्ताच फॉर्म भरायची घाई करू नका, कशा प्रकारे फॉर्म भरायचा यावर एक व्हिडिओ येणार आहे. बघा, हे सर्व मुद्दे यावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आज काय करत आहोत, कट ऑफ आणि टार्गेट स्टडी कसा असणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा, टार्गेट स्टडी म्हणजे नेमकं तुम्ही किती मार्कापर्यंत टार्गेट ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही अभ्यास करत आहात ना आर आर बी ग्रुप डी चा, याचा अर्थ काय तर आपल्याला नेमकी किती मार्क पडणं गरजेचं आहे. कारण आता या वर्षी बत्तीस हजार जागा आहेत, जागा वाढतील, पण जर जागा वाढल्या नाही तर नेमका टार्गेट किती असायला पाहिजे या मुद्द्यावर आज आपण डिस्कस करणार आहोत व्हिडिओच्या शेवटी. दुसरं म्हणजे काय तर सर्वात चांगली पोस्ट कोणती आणि संपूर्ण माहिती त्याबाबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. प्रेफरन्स कसा द्यावा यावरही व्हिडिओ बनवणार आहोत. कामाची जागा आणि विभाग कोणते असणं गरजेचं आहे, म्हणजे विभाग कोणकोणते असतात, ही संपूर्ण माहितीवर आपण आगामी कालावधीमध्ये व्हिडिओज बनवणार आहोत. मित्रांनो, फॉर्म कसा भरायचा उद्याच घेणार आहे तो व्हिडिओ, त्यासाठी तुम्हाला आपलं इंस्टाग्रामचं अकाउंट फॉलो करायचं आहे. दुसरं म्हणजे युट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आगामी कालावधीमध्ये सर्व काही तुमच्या मनातील प्रश्न जे आहेत त्यावर एक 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 व्हिडिओ बनवून आपण त्यावर डिस्कस करणार आहोत. बघा, रेल्वे ग्रुप डी ची आपण मराठी माध्यमातील बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये विषय विज्ञान, विज्ञानावर एकूण पंचवीस प्रश्न येतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जीके वर एकूण वीस प्रश्न येत असतात, गणितावर एकूण पंचवीस प्रश्न येत असतात, बुद्धिमत्तावर एकूण तीस प्रश्न येतात. सर्वात जास्त प्रश्न बुद्धिमत्तावर असतात आणि ही संपूर्ण बॅच, संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा लाईव्ह होणार आहे. सराव टेस्ट आठवड्यातून दोन टेस्ट असणार आहेत. मागच्या आठवड्यामध्ये जे काही शिकवलेलं आहे त्याची टेस्ट या आठवड्यामध्ये होईल. म्हणजे तुमचा अभ्यास सुद्धा रिव्हिजनच्या माध्यमातून, म्हणजे टेस्टच्या माध्यमातून तुमची रिव्हिजन सुद्धा चांगली होईल. बघा, सात जानेवारीला बॅच सुरू झालेली आहे, एक हजार रुपये फी आहे. सध्या आपण सुरुवातीचे जे पाचशे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खास करून चारशे रुपये ठेवलेली आहे. यापूर्वी आपण तीनशे ठेवली होती, पण आता आजच शंभर रुपये वाढवली आणि ती खास करून आम्ही पाचशे रुपये करणार होतो, पण पाचशे विद्यार्थ्यांसाठी ही ऑफर ठेवलेली आहे. सुरुवातीचे पाचशे रुपयांसाठी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या मित्रांनो. काही डाऊट असतील तर या नंबरवर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप आहे, ते इन्स्टॉल केलं नसेल तर करून घ्या. आर आर बी ग्रुप डी चे मागचे जे प्रश्न आहेत ते आपण त्या ठिकाणी अनालिसिस केलेत, अख्खी प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी अनालिसिस केलेली आहे. दोन हजार एकोणीसची प्रश्नपत्रिका, ती प्रश्नपत्रिका एकदा तुम्हाला बघितली, तुम्ही बघितली की तुम्हाला लक्षात येईल की नेमकं कसा यांचा पॅटर्न असतो, आर आर बी किंवा केंद्राचा पॅटर्न कसा असतो. आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एक्झाम दोन हजार एकोणीस रिझल्ट केव्हा लागला होता? दोन हजार बावीस ला लागला होता. जागा किती होत्या? एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर. फॉर्म किती आले होते? एक कोटी तीस लाख फॉर्म आले होते, म्हणजे तीस लाखच्या जवळपास आले होते. ॲक्युरेट आकडा गरजेचा नाही, आपल्याला गरजेचं काय तर एका पोस्टसाठी एकशे पंचवीस फॉर्म आले होते मित्रांनो. मग महत्वाचं काय आहे तर अनरिझर्व्ह म्हणजेच काय, ओपन. या ठिकाणी मी ओपन करतो.
ओपनचा कट ऑफ किती लागला होता? भोपाल या तिथल्या झोनसाठी पासष्ट पॉईंट सत्याऐंशी एवढा कट ऑफ लागला होता. एस सीचा कट ऑफ कमीच असतो एकोणपन्नास पॉईंट तेहतीस, एस टीचा चव्वेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी, ओबीसीचा अठ्ठावन्न पॉईंट त्रेपन्न, ओबीसीचा थोडा जास्त लागत असतो, परंतु E W S economical weaker section जे असतं ना त्यांचा कट ऑफ या ठिकाणी सगळं बघू शकता तुम्ही मित्रांनो, कमी असतो. अनालिसिस करणं गरजेचं आहे फॉर्म भरण्यापूर्वी, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला महत्वाच्या आहेत. भुवनेश्वर सहासष्ट पॉईंट एकोणपन्नास एवढा कट ऑफ लागला होता, म्हणजे सदुसष्टच्या जवळपास लागला होता. त्यानंतर बँगलोरचा कट ऑफ सुद्धा किती आहे तर सहासष्टच्या जवळपास आहे. त्यानंतर अलाहाबादचा कट ऑफ सहासष्ट पॉईंट अठ्ठेचाळीस आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ईडब्ल्यू एस इथे सुद्धा कमीच आहे, इथे थोडा जास्त आहे ईडब्ल्यू एस. त्यानंतर एस सी आणि एस टी, एस टी मध्ये या ठिकाणी सर्वात कमी आतापर्यंतचा कट ऑफ बघितला कुठला तर अलाहाबादचा कट ऑफ बघितला, पण एस टीचा सर्वात जास्त कट ऑफ मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला लगेच दिसेल शहाऐंशी पॉईंट शून्य नऊ कुठे आहे तर गुवाहाटी. त्या ठिकाणी संख्या त्यांची जास्त आहे, लोकसंख्या, म्हणून तिथली विद्यार्थी संख्या सुद्धा जास्तच असणार आहे, म्हणून शहाऐंशी पॉईंट शून्य नऊ एवढा कट ऑफ लागलेला. एस टीचे विद्यार्थी तिथे जाऊन भरू नका, म्हणजे गुवाहाटीमध्ये फॉर्म भरू नका. बाकी अजून काय, अजमेर अडुसष्ट पॉईंट बत्तीस एवढा कट ऑफ ओपनचा लागला होता. त्यानंतर अलाहाबादचा बासष्ट पॉईंट सदुसष्ट. हे काय बघतोय आपण, दोन हजार एकोणीसचा कट ऑफ बघतोय आणि त्यानंतर मग दोन हजार अठराचा कट ऑफ बघणार आहोत. एकूण जागा किती होते, सर्व काही मुद्दे तुमचे क्लिअर होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, स्किप करू नका मित्रांनो. चेन्नईचा साठ पॉईंट पंच्याण्णव एवढा कट ऑफ लागला होता, गुवाहाटीचा साठ पॉईंट एकतीस एवढा कट ऑफ लागला होता, कोलकाताचा सर्वात जास्त कट ऑफ लागलेला आहे ओपनचा बरं का आतापर्यंतचा. हे सुद्धा अनालिसिस करणं गरजेचं असतं. बघा इथे ईडब्ल्यू एस इथे सुद्धा जास्तच लागलेला आहे, सर्वात कमी कट ऑफ जो एस टीचा लागत असतो आणि कोलकातामध्ये सुद्धा या ठिकाणी कमीच कट ऑफ लागलेला आहे. पुढच्या मुद्द्याकडे आपण जाऊया. बघा आपल्या मुंबई या झोनचा कट ऑफ आपल्यासाठी फार महत्वाचा आहे, चौसष्ट पॉईंट दहा एवढा कट ऑफ लागलेला आहे. एस सीचा एक्कावन्न पॉईंट एकोणनव्वद, एस टीचा चव्वेचाळीस पॉईंट पस्तीस, ओबीसीचा अठ्ठावन्न पॉईंट दहा आणि ईडब्ल्यू एस त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची बातमी ती म्हणजे चाळीस एवढा केवळ कट ऑफ लागला होता मित्रांनो, बरोबर आहे की नाही. दोन हजार अठराचा थोडासा अभ्यास करूया आपण आता. दोन हजार अठरा मध्ये जी जागा म्हणजे एक्झाम झाली होती त्याचा रिझल्ट लागला होता दोन हजार एकोणीस मध्ये. जागा त्यावेळेस होत्या बासष्ट हजार नऊशे सात जागा होत्या. जागा सुद्धा महत्वाच्या असतात बरं का कट ऑफच्या वेळेस, आणि जागा बघूनच विद्यार्थी फॉर्म भरत असतात. आता बघा ना, बत्तीस हजार जागा, याचा अर्थ इथे एक कोटी फॉर्म भरणार आहेत का दोन हजार पंचवीस ला? नाही, अतिशय कमी होईल, म्हणजे सत्तर लाखांपर्यंत ती संख्या येऊ शकते. आलं लक्षात? इथे सुद्धा ती संख्या कमी होईल, ऑटोमॅटिक ती कमी होत असते, कारण काय मेंटॅलिटी असते विद्यार्थ्यांची. जागा कमी याचा अर्थ सिलेक्शनचे चान्सेस कमी आहे अशी एक मेंटॅलिटी असते. पण विद्यार्थी जे इमानदारीत अभ्यास करत आहेत ते सर्व काही फॉर्म भरत असतात, आपण सुद्धा त्यामध्येच आहोत. बघा बँगलोर बासष्ट पॉईंट एक एवढा कट ऑफ लागला होता. अनरिझर्व म्हणजेच काय ओपनचा कट ऑफ, एससीचा कट ऑफ एकोणपन्नास पॉईंट पासष्ट एवढा लागला होता, एसटीचा चव्वेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी कमीच लागत असतो. आणि महत्वाचं म्हणजे ओबीसी, त्यावेळेस इकॉनॉमिकल वीकर सेक्शन नव्हतं मित्रांनो, ओबीसीचा कट ऑफ छप्पन्न पॉईंट साठ एवढा लागला होता, भोपालचा पंच्याहत्तर पॉईंट शून्य तीन एवढा लागला होता. पॉईंटमध्ये बघू नका, फक्त एवढंच बघा की पंच्याहत्तर, बासष्ट, सत्तर, त्रेसष्ट आपण ज्या झोनमधून फॉर्म भरत आहोत आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला किती कट ऑफ लागला होता, जागा किती होत्या, स्वतः ते टिपून घ्या आणि अनालिसिस करा. अनालिसिस केल्यानंतर मग स्टेप बाय स्टेप पुढचा व्हिडिओ लगेच येईल. या व्हिडिओमध्ये आपण काय करू की बत्तीस हजार जागा आहेत, विद्यार्थी किती फॉर्म भरणार आहेत, प्रश्नपत्रिका आपण अनालिसिस केलेल्या आहेत आपल्या ॲपवर दोन हजार अठराची, दोन हजार एकोणीसची या दोघांची तुलना करून नेमकं या वर्षी हार्डनेस नुसार किती कट ऑफ येईल. जर हार्ड आली तर, समजा मिडल आली प्रश्नपत्रिका म्हणजे हार्डही नाही आणि इझी नाही, तर त्यावेळेस नेमका किती लागू शकतो आणि त्यापेक्षा अजून कमी म्हणजे इझी असेल तर मग मेरिट कितीपर्यंत जाईल, यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. बघा, बिलासपूरचा सत्तर आहे, त्यानंतर अजून काय भुवनेश्वरचा त्र्याहत्तर आहे. आपल्याला महत्वाचं काय तर मुंबईचं महत्वाचं आहे, पण हेही अनेक विद्यार्थी महाराष्ट्राचे वेगवेगळ्या झोनमधून फॉर्म भरत असतात. जसं की चंदीगड पंच्याहत्तर आहे, चौतीस एस सीचा आहे, कमी अतिशय, एस टीचा पंचावन्न पॉईंट तेरा आहे आणि ओबीसीचा अडुसष्ट पॉईंट पंचावन्न आहे. दोन्हीही बघा, तुम्ही नोटबुक घेऊन बसा, त्यामध्ये समजा तुम्ही फॉर एक्झाम्पलसाठी सांगतो एस टीचे असाल तर दोन हजार एकोणीस मध्ये एस टी कॅटेगरीमध्ये सर्व झोनचे कट ऑफ लिहून टाका, दोन हजार अठरा मध्ये सर्व झोनचे कट ऑफ एस टी कॅटेगरीचे लिहून टाका. त्यानंतर सर्वात कमी कट ऑफ किती लागला होता, त्यानंतर कोणत्या परीक्षेमध्ये किती जागा होत्या, बरोबर आहे, आणि किती लोकांनी फॉर्म भरले होते. सर्वात महत्वाचा मुद्दा तुमच्यासाठी कोणता आहे तर हा आहे बघा, एकास एकशे पन्नास. यापूर्वी किती होतं, एकास एकशे पंचवीस होतं दोन हजार एकोणीसला. आता दोन हजार अठरा मध्ये ही संख्या वाढली एकास एकशे पन्नास. या वर्षी असा अंदाज आहे की एकास एकशे ऐंशी पर्यंत हे जाऊ शकतं बरं का. म्हणजे एका पोस्टसाठी कॉम्पिटिशन किती, तर एकशे ऐंशी विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असू शकतं. त्यासाठी तुम्हाला तशा प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग पुढे जाऊया. बघा, अहमदाबाद एकाहत्तर पॉईंट शहाऐंशी एवढा कट ऑफ ओपनचा लागला होता. बाकी एस सीचा दिसतोय, एस टीचा दिसतोय, ओबीसीचा दिसतोय. इथे आपल्यासाठी कोलकाता सर्वात जास्त आतापर्यंत लागलेला कट ऑफ जो आहे की नाही ओपनचा तो, आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा सर्वात जास्त कोलकाताचा लागला होता. म्हणून ओपनवाले विद्यार्थी कोलकाता झोन मधून फॉर्म भरायचा विचार करू नका, कारण त्या ठिकाणी ओपनचा कट ऑफ सलग दोन वर्षांमध्ये जास्तच लागलेला आहे. ठीक आहे, मग या वर्षी माझ्या मते पाच सहाने अजून वाढू शकतो, कारण जागा कमी आहे. जागा वाढल्या तर चांगलीच गोष्ट आहे. अनेक जण म्हणतात की जागा वाढेल, पण अधिकृतरित्या आतापर्यंत काही माहिती नाहीये त्याबाबत. बाकी मुंबईचा कट ऑफ सदुसष्ट पॉईंट शहाण्णव एवढा लागला होता, यापूर्वी सुद्धा सहासष्टच्या जवळपास लागला होता. आपण दोन हजार एकोणीसचा बघितलं ना, त्यामध्ये सहासष्टच्या जवळपास लागला होता. इथे हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. जर तुम्ही मुंबईमधून फॉर्म भरत असाल, माझी अशी इच्छा आहे सोन्या की <clears throat> जेवढे झोन आहेत ना त्यापैकी मुंबई झोनमध्ये सर्वात जास्त मराठी विद्यार्थी सिलेक्ट व्हावेत, ही मनापासून माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी तुम्ही खऱ्या अर्थाने मनापासून प्रयत्न करणं गरजेचं आहे. बाहेरचे विद्यार्थी येतात या ठिकाणी, तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या मुंबईमध्ये असून सुद्धा तिथे हिंदीमध्ये बोलावं लागतं, कारण काय तर सगळे बाहेरचे विद्यार्थी असतात, त्यांना आपली मराठी कळत नाही. तशा प्रकारे जास्तीत जास्त विद्यार्थी जे आहेत मुंबई इथून सिलेक्ट होणं फार गरजेचं आहे. रेल्वे ग्रुप डी ची आपण बॅच लॉन्च केली, सुरुवातीला सुद्धा सांगितली, आता पुन्हा का सांगतो सोन्या, कारण विज्ञान जास्त विचारलं जातं आणि विज्ञानचे टॉपचे शिक्षक आहेत आपल्याकडे.
खोटं वाटलं तर ॲप इन्स्टॉल कर, तिथे फ्री सेक्शनमध्ये जाऊन बघ, किंवा आपण क्वेश्चन पेपर अनालिसिस केलेले आहेत. एकूण चोवीस तुमचे आर आर बीचे वेगवेगळे प्रश्नपत्रिका आहेत, त्यामध्ये विज्ञान कशा प्रकारे एक्सप्लेन केलेलं आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. विज्ञान एकूण पंचवीस प्रश्न येणार आहेत. जीएस जी के वीस प्रश्न येतात तुम्हाला. गणित अरे पंचवीस प्रश्न येत असतात. बुद्धिमत्ताला तीस प्रश्न येत असतात. बुद्धिमत्ता एवढं सोपं आहे ना सोन्या, पण तू काय करत असतो, एका एका प्रश्नाला दोन ते तीन मिनिटं घालवत असतो. इथे नव्वद मिनिटं आहेत, नव्वद मिनिटांमध्ये शंभर प्रश्न सोडवायचे. याचा अर्थ काय, तर एका प्रश्नाला एका मिनिटापेक्षाही कमी वेळ तुझ्याकडे असणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रम आपण लाईव्ह आणि सराव टेस्ट सुद्धा असणार आहे. काही डाऊट असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. फी एक हजार रुपये आहे, ऑफर फी चारशे रुपये. ॲप इन्स्टॉल केलं नसेल तर ॲप इन्स्टॉल करा. कमीत कमी बॅच घ्यायची नसेल तर ॲप इन्स्टॉल करून त्या ठिकाणी फ्री कंटेंटमध्ये जाऊन ते फ्री कंटेंट तरी बघून घे सोन्या. आपण रेल्वे ग्रुप डी चे सगळे प्रश्नपत्रिका अनालिसिस केलेले आहेत, तुला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. त्यामधून आम्हाला काही मिळणार नाही, पण तुला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. तेवढं तरी बघून घे, तुला कळेल की नेमका अभ्यास कसा करायचा आहे. ठीक आहे, बाकी अजून आगामी कालावधीमध्ये हे सर्व मुद्द्यांवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. उद्या किंवा परवा दिवशी फॉर्म कसा भरावा यावर व्हिडिओ बनवणार आहोत. अजूनही आमचा अभ्यास चालू आहे, आमच्या अकॅडमीचा, आमच्या टीमचा अभ्यास चालू आहे की नेमकं कोणत्या झोनमधून विद्यार्थ्यांनी फॉर्म जास्तीत जास्त भरणं गरजेचं आहे आणि ते त्यासाठी थांबा, आत्ता फॉर्म भरायची घाई करू नका. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. सोन्या फॉलो करायचं.